नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी ऐकलं असेलच की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार असते तेव्हा त्याचे संकेत त्याला आधीच मिळायला सुरुवात होते. आणि आज आपण अशाच 5 संकेतांबद्दल चर्चा करणार आहोत जे दिवाळीनंतर लगेचच कर्क राशीच्या लोकांच्या आयुष्यात प्रवेश करतील. इथे तुम्ही ह्या स्क्रीनवर एक चार्ट, एक कुंडली बघत आहात. ही कुंडली, हा चार्ट आहे कर्क राशीचा. 4 नंबर म्हणजे तुमची चौथी राशी आहे कर्क राशी. आज आपण थेट चर्चा करणार आहोत त्या 5 संकेतांबद्दल जे दिवाळी नंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला दिसणार आहेत, तुम्हाला जाणवणार आहेत, ज्याची अनुभूती तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. पहिला मोठा संकेत, आतापर्यंत तुमच्या मनात व्यक्तिमत्वात जे नकारात्मक दृष्टिकोन होते, विचार, आचार, वर्तन, निर्णय घेण्याची पद्धत या सर्वांमधील नकारात्मकता दिवाळीनंतर नाहीशी होणार आहे. तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की दिवाळीनंतर तुमचे व्यक्तिमत्व आनंदी आणि सकारात्मक होईल. आधी तुम्ही निर्णय योग्य घेण्याचा प्रयत्न करत होतात, पण परिणाम उलटे येत होते. आता मात्र हे बदलणार आहे. दिवाळीनंतर तुम्ही घेतलेले निर्णय तुमच्यासाठीच नव्हे तर कुटुंबासाठीही लाभदायक ठरणार आहेत. समाजात आणि कार्यक्षेत्रात यश, मान, सन्मान आणि प्रतिष्ठा मिळणार आहे. तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल की आधी मी किती चुकीचे निर्णय घेत होतो, कारण हे सर्व ग्रहांच्या प्रभावामुळे होते आणि आता तो टाळा उघडणार आहे. त्यामुळे दिवाळीनंतर सकारात्मक दृष्टिकोन तुमच्या जीवनात येणार आहे. दुसरा मोठा संकेत, कर्क राशीच्या जातकांना पूर्वी आर्थिक तोटा सहन करावा लागत होता, पण दिवाळीनंतर ही स्थिती पूर्णपणे उलट होईल. अचानक होणारे नुकसान आता अचानक होणाऱ्या लाभात बदलणार आहे. तुमच्या बुद्धिमत्तेच्या आणि चातुर्याच्या जोरावर तुम्हाला नवीन संधी मिळतील. विद्यार्थ्यांना पुन्हा एकाग्रता मिळेल, अभ्यासात रस वाढेल आणि प्रयत्नांचे फळ तुम्हाला मिळतील. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणाबद्दल किंवा आरोग्याबद्दल चिंतेत होतात तर ती चिंता दिवाळीनंतर संपुष्टात येईल. तिसरा मोठा संकेत, जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये काम करत असाल आणि समजुतीचे प्रश्न निर्माण झाले असतील तर दिवाळीनंतर त्यात सुधारणा होईल. नवीन पार्टनरशिपचे चांगले योग आहेत. नवीन नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशन किंवा इन्क्रीमेंटचे संकेत आहेत, तर व्यावसायिकांना व्यापारात वाढ होईल. दाम्पत्य जीवनात गोडवा येईल. ज्यांचा विवाह होण्यास उशीर होत होता त्यांच्यासाठी योग्य जोडीदार दीपावलीनंतर समोर येईल. चौथा मोठा संकेत, कर्क राशीचे जातक अनेकदा म्हणत असतात की आपले भाग्य आपल्याला साथ देत नाही, पण दिवाळीनंतर तुम्हाला भाग्याचा खरा अर्थ समजेल. मेहनतीचे फळ मिळू लागेल. जिथे हात घालाल तिथे यशाची स्थिती निर्माण होईल. वडिलांच्या आरोग्याच्या सुधारणा होईल. व्यापारिक प्रवासात यश मिळेल. धार्मिक कार्यांमध्ये रुची वाढेल. ज्यांना विदेश प्रवासाचे स्वप्न आहे त्यांच्यासाठीही दिवाळीनंतरचा योग अनुकूल आहे. हे 5 संकेत कर्क राशीच्या जातकांना दिवाळीनंतर लगेच दिसायला लागतील. बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो, आपण कसे ओळखावे की आपल्या आयुष्यात चांगले दिवस सुरू होणार आहेत? या 5 संकेतांपैकी एक जरी तुमच्या आयुष्यात तुम्हाला जाणवला, दिसला तर समजून घ्या की उरलेले 4 संकेतही लवकर तुम्हाला जाणवणार आहेत. आशा करतो की या माहितीद्वारे तुम्हाला उपयुक्त मार्गदर्शन मिळाले असेल. पुन्हा अशाच नवीन व्हिडिओद्वारे आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद. Shree Swami Samarth.